नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे भाव, सोयाबीन भाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आले 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7187 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आले 3800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7030 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आले 1029 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आले 923 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आले 2166 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7331 रुपये, तर सर्वसाधारण जास्तीत जास्त दर मिळाला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7396 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड जात आहे लोकल. आवक आले 818 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6930 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7120 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वरोडा मांडली जात आहे लोकल. आवक आले 6000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7151 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आले 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 7150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाले 7280 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाले 7250 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल. आवक आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6950 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाले 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाले 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले 7500 क्विंटलची.
कमीत कमी दर मिळेल 7421 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळेल 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळेल 7421 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच घेता येणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे भाव नक्की सांगूया आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.